नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केल्यानंतर भारतीय सैनिकांनी याचा बदला घेतलेला आहे. थेट एलओसीत नाही तर पाकिस्तानच्या बॉर्डरच्या आतमध्ये जाऊन जे काही आतंकवादी प्रशिक्षण केंद्र आहे त्यावरती सुद्धा भारतीय सैनिकांनी हल्ला केलेला आहे. विशेष म्हणजे 25 मिनिटात 34 क्षेपणास्त्र डागल्यानंतर 9 ठिकाणी झालेल्या या हल्ल्यामध्ये नेमके पाकिस्तानचे किती आतंकवादी आणि किती लोक ठार झालेत याचा आकडा अद्यापही समोर आलेला नव्हता. परंतु प्रश्न असा आहे की ज्यावेळेस भारतीय सैनिकांनी हल्ला केला त्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय सेनेच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि वायुसेनेच्या विंग कमांडर व्योमिका सिंह, त्यासोबतच विदेश सचिव विक्रम मिस्री या तिघांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जे काही भारतीय सैनिकांना ऑपरेशन सिंदूर हे जे काही अभियान राबवलं होतं, या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानच्या 9 आतंकवादी ठिकाणावर, ज्या ठिकाणी आतंकवाद्यांना ट्रेनिंग दिल्या जातं, ज्या ठिकाणी रायफल कशी चालवायची, बंदूक कशी चालवायची, AK-47चं प्रशिक्षण दिलं जातं, त्यासोबत दारूगोळा असेल, बॉम्ब गोळा असेल, हा कसा फेकायचा, या पद्धतीचं प्रशिक्षण दिवस रात्र या 9 ठिकाणी दिलं जातं. यामध्ये प्रमुख आतंकवादी ज्या संघटना आहेत पाकिस्तानमध्ये, ज्या की भारतामध्ये आतंक निर्माण करण्यासाठी, दहशत निर्माण करण्यासाठी काम करतात, त्यामध्ये लष्कर ए तय्यबा आहे, जैश ए मोहम्मद आहे आणि हिजबुल मुजाहिद्दीन या 3 संघटना प्रमुख आहेत. आणि या 3 संघटनेचे जे प्रमुख त्या ठिकाणी आहेत ते म्हणजे हफीज सईद, मौलाना मसूद अझहर आणि सय्यद सलाउद्दीन हे या ठिकाणचे हे प्रशिक्षण केंद्र त्या ठिकाणी चालवत आहेत, प्रशिक्षण ठिकाण त्या चालवत आहेत. आणि या 9 ठिकाणी भारतीय सैनिकांना हल्ला केला. म्हणजे 7 मेच्या रात्री 1:05 हे हल्ले सुरू झाले होते आणि अवघ्या 25 मिनिटांमध्ये जे काही हल्ले झाले त्या ठिकाणी हे प्रशिक्षण केंद्र आहेत आतंकवाद्याचे, हे नेस्तानाबूत झालेले आहेत. चक्काचूर त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी त्यांचा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी हे उद्ध्वस्त झालेल्या ठिकाणामध्ये भारतीय सैनिकांनी माहिती देताना असं सांगितलं की आम्ही कोणत्याही पाकिस्तानी नागरी वस्तीवर हल्ला केलेला नाहीये, पाकिस्तानी सैनिकावरही आम्ही हल्ला केलेला नाहीये, परंतु जे आतंकवादी ट्रेनिंग कॅम्प त्या ठिकाणी चालतात तिथं ट्रेनिंग घेऊन जे आतंकवादी भारतामध्ये येऊन दहशत निर्माण करतात, निष्पाप लोकांना त्या ठिकाणी मारतायत, त्याच आतंकवादी प्रशिक्षण ठिकाणावर आम्ही हल्ले केलेले आहेत, असं भारतीय या सेनेच्या प्रमुखांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलंय. आणि त्यांनी एवढंही सांगितलंय की या आतंकवाद्याचा जो उद्देश होता भारतामध्ये की धार्मिक वाद निर्माण करायचा, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये तर दहशत करायचीच, परंतु धर्म विचारून धार्मिक वाद देशामध्ये निर्माण करायचा आणि दोन धर्मामध्ये वाद निर्माण होऊन जातीय दंगे घडवायचे, हे त्यांचे मनसुबे होते. हे मनसुबे भारतीय नागरिकांनी त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले, उधळून लावले, सरकारनेही उधळून लावले असंही या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणि त्यामुळे आम्ही जे काही हल्ले केले हे आतंकवादी प्रशिक्षण केंद्रावरच केले, ज्या ठिकाणाहून आतंकवादी तयार होत होते. मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय की पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी हल्ला केला तो 22 एप्रिलला केला होता. आज 16 दिवसानंतर पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी त्यांचा तेरावा घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु या हल्ल्यामध्ये नेमके किती पाकडे ठार झालेत हा प्रश्न महत्त्वाचा होता. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हे हल्ले झाल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान यांनी त्यांच्या संसदेमध्ये भाषण केलं. खासदारांसमोर त्यांनी माहिती दिली की भारतीय सैनिकांनी अचानकपणे भ्याड हल्ला पाकिस्तानमध्ये केलेला आहे आणि हा भ्याड हल्ला करत असताना यामध्ये जवळपास 80 राफेल विमान हे वापरले गेल्याचं त्यांनी सांगितलं. त्यासोबतच त्यांनी 6 ठिकाणी भारतीय सैनिकांनी हल्ले केलेत, परंतु 7 मेला जो हल्ला झालाय याची माहिती पाकिस्तानच्या सरकारला 6 मे रोजी सायंकाळी 10 वाजता झाली होती, असंही पाकिस्तानचे पंतप्रधान संसदेत माहिती देताना बोलत होते. मित्रांनो, खरं म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान असतील, सरकार असतील, स्वतःची पाठ हे खोटी का होईना थोपटून घेण्याचं काम या ठिकाणी करत होते. त्यांनी सांगताना असं सांगितलं की भारतीय सैनिकाने 80 राफेल विमान हे पाकिस्तानवर हल्ला करणार किंवा या दिशेने येणार ही माहिती आम्हाला आदल्या दिवशी होती. आता जर पाकिस्तानला ही माहिती असेल तर मग हे 9 ठिकाणी जे भारतीय सैनिकांनी हल्ले केले आणि या ठिकाणी अनेक जणांचा खात्मा केलेला आहे, हे पाकिस्तानला वाचवता आलं नसतं का? त्या ठिकाणी त्यांची रडार व्यवस्था लावता आली नसती का? आणि हे जर त्यांना वाचवता आलं असतं तर मग भारताच्या सैनिकांना हे हल्ले केले कसे असते? म्हणजेच या ठिकाणी खोटी माहिती देण्याचं काम हे पाकिस्तानचे पंतप्रधान पाकिस्तानच्या जनतेला आणि पाकिस्तानच्या त्या ठिकाणी संसदेमध्ये करतायत. म्हणजे त्यांची सुद्धा दिशाभूल अजूनही पाक सरकार त्या ठिकाणी करतंय हे आपल्या लक्षात येत आहे. याही पुढे जाऊन एक त्यांनी थाप मारली आहे. त्यांनी असं सांगितलं की जे 80 राफेल पाकिस्तानवर हल्ला करण्यासाठी येत होते त्यापैकी आम्हाला माहिती मिळाल्यामुळं आम्ही भारताचे जवळपास 5 राफेल या ठिकाणी पाडलेले. आता विचार करा, भारतीय राफेल विमान जे काही पाडले म्हणून सांगतायत, एका विमानाची किंमत जवळपास 2 ते 2.5 हजार कोटी आहे. म्हणजे एवढं मोठं नुकसान आम्ही भारताचं केलं असं हे पाकिस्तानचे पंतप्रधान त्या ठिकाणी पाकिस्तानच्या जनतेला आणि पाकिस्तानच्या खासदारांना त्या ठिकाणी दिशाभूल करताना सांगतायत, हे मला आपल्याला सांगायचंय. याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की 6 ठिकाणी जे हल्ले भारतीय सैनिकांनी केले त्यामध्ये फक्त 26 नागरिक हे त्या ठिकाणी ठार झाले. म्हणजे पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी जो हल्ला केला त्यामध्ये 25 भारतीय आणि 1 नेपाळी असे 26 निष्पाप लोकांची हत्या करण्यात आली होती.
4 आतंकवादी आले होते. इथं भारतीय सैनिकांनी जवळपास 25 मिनिटांमध्ये 24 ठिकाणी हल्ले केले, 24 वेळा हल्ले केले, क्षेपणास्त्र डागले त्या ठिकाणी. आणि त्यामध्ये पाकिस्तान सांगताय की आमचे फक्त 26 जण ठार झाले. म्हणजे सगळी खोटी माहिती पाकिस्तान त्या ठिकाणी देत आहे. परंतु ठीक आहे, चला, पाकिस्तानचे पंतप्रधान यांनी किमान 26 पाकडे ठार झालेत हे स्वतःच्या तोंडानं सांगितलंय. यावरून आपण एक लक्षात घ्यायचं आहे की जर 80 विमान जर घुसले असतील पाकिस्तानमध्ये किंवा LOC मध्ये, तर 80 विमानानं, या राफेल विमानानं एका सेकंदामध्ये किती हल्ले केले असतील, कसे मिसाईल टाकले असतील, कसे बॉम्ब गोळे फेकले असतील. आणि भारतीय सैनिक आणि भारतीय सैनिकाची गुप्तचर संघटना, गुप्तहेर खातं हे अत्यंत प्रभावी आहे. आणि जर नियोजनबद्ध पद्धतीनं भारतानं हल्ला केला तर काय होऊ शकतं हे पाकिस्तानने यापूर्वी दाखवलेले आहे. एका पाकिस्तानचे 2 तुकडे करण्याचं काम पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सैनिकाला आदेश दिल्यानंतर ते झालेले आहे, हे आपल्याला माहिती आहे. आजही भारतीय सैनिकामध्ये तेवढी ताकद आहे, जर त्या पद्धतीनं जर हल्ला केला आणि नियोजन केलं तर आजही पाकिस्तानचे 2 नाही तर 3 तुकडे पुन्हा होऊ शकतात, ही वस्तुस्थिती आहे. पण भारतीय सैनिकाचे जर 80 राफेल विमान जर पाकिस्तानमध्ये घुसले असतील तर मग पाकिस्तान सैनिक काय करतायत? पाकिस्तान सैनिक आता हवाई मार्ग बंद केले होते आणि अशा वेळेला ते स्वतः सांगतायत की 80 राफेल विमान हे पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी भ्याड हल्ला करतायत LOC मध्ये, आणि आपल्याकडे जवळपास 4 ठिकाणी हल्ला केल्याचं त्यांनी सांगितलंय आणि याच्यामध्ये फक्त 26 ठार झाले, हे तुम्हाला पटतंय का? भारतीय सैनिकांना जर हल्ला केला तर तो अत्यंत विचारपूर्वक, अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं तो केलेला आहे. त्याचे व्हिडिओ असतील, त्याचा मॅप असतील, हे पूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये या भारतीय सेनेनं, वायुसेनेच्या प्रमुखानं या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. म्हणजे त्या ठिकाणी भारतीय सेनेच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या वायुसेनेच्या विंग कमांडर ज्या व्योमिका सिंह आहेत, कारण म्हणजे दोन्ही महिला अधिकारी आहेत आणि या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. अत्यंत शांततेनं, संयमानं भारताची भूमिका काय आहे, भारतीय सैनिकांना जे हल्ले केले ते अगदी कायद्याला धरून, जागतिक कायद्याला धरून कशा पद्धतीनं केले याचं पूर्ण अत्यंत सविस्तर आणि अत्यंत शांततेनं त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. मित्रांनो, 2 महिला अधिकारी पाकिस्तानवर भारतीय सैनिकांना कशा पद्धतीनं नियोजनबद्ध हल्ले केलेत, किती हल्ले केलेत आणि कोणत्या ठिकाणी केलेत हे मॅपद्वारे दाखवत होते. त्यावेळेस खरोखर अभिमान वाटत होता. देशालाच नाही तर जगातल्या महिलांना सुद्धा अभिमान वाटला असेल की भारतीय सैनिकांच्या या फौजेमध्ये अत्यंत मेहनती, अत्यंत हुशार, कुशाग्र आणि धाडसी महिलांची फौज सुद्धा या ठिकाणी आहे, धाडसी महिला अधिकारी सुद्धा आहेत. मला आपल्याला सांगावं लागेल, पहलगाममध्ये या आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला ना, भ्याड हल्ला, त्याच्यामध्ये त्यांनी तुमचा धर्म कोणता हे विचारून हल्ला केला असं सांगितलं गेलंय, परंतु त्या ठिकाणी महिलांना त्यांनी मारलेलं नाहीये. कुणाच्या पतीला गोळ्या झाडलेल्या आहेत, कुणाच्या मुलावर गोळ्या झाडलेल्या आहेत. म्हणजेच एकंदरीत महिलांना तुम्ही आबला आहेत, आम्ही तुम्हाला मारणार नाही, तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या मुलाला किंवा आम्ही तुमच्या घरच्या कुटुंबकर्त्याला मारतोय, तुम्ही रडा, तुम्ही देशामध्ये भावनिक वातावरण निर्माण करा, अशा पद्धतीचा संदेश देण्याचं काम या आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर दोन धर्मामध्ये वाद कसा लागेल अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्या ठिकाणी एक प्रकारे केलं. परंतु मित्रांनो, मला आपल्याला सांगावं लागेल की भारतीय महिला या सक्षम आहेत, त्या हतबल नाही आहेत. या ठिकाणी पतीला गमावलेल्या, मुलांना गमावलेल्या या माता भगिनींनी आपली प्रतिक्रिया देताना ठोसपणे दिलेली आहे की हल्ला आमच्या समोर झालाय, आमच्या घरच्यांना आमच्या समोर आतंकवाद्यांनी गोळ्या झाडल्या, त्यांना ठार केलंय. परंतु आता आम्ही सरकारला विनंती करतोय, याचा बदला घ्या, हे जे आतंकवादी आहेत त्यांना ठार कराच, परंतु यांच्या पाठीमागं ज्यांनी कुणी पाठबळ दिलं असेल, यांच्या पाठीमागं जो कोणी असेल त्याला सुद्धा ठार करा, त्याचा खात्मा करा. ही रास्त भूमिका आणि अपेक्षा या माता भगिनींनी व्यक्त केली होती. आणि आज ज्यावेळेस सैन्य दलाच्या किंवा वायुसेनेच्या या प्रमुख अधिकारी महिला आहेत, या त्या ठिकाणी सांगत होत्या की पाकिस्तानमध्ये आतंकवादी ठिकाणावर भारतीय सैनिकांनी कशा पद्धतीने हल्ला केला आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी आतंकवाद्यांचा खात्मा केला, हे पाहत असताना आणि ऐकत असताना अभिमान वाटत होता. आणि भारताची राष्ट्रीय एकात्मता जोपासत असताना, सर्व धर्म समभावाची शिकवण देत असताना स्त्री पुरुष समानता ही सुद्धा त्या ठिकाणची जाणीव ही संपूर्ण जगानं पाहिली. आणि भारतीय सैनिकांमधल्या या महिला अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली ती सुद्धा अत्यंत महत्वाची होती. पण प्रश्न असा आहे की या आतंकवाद्यांनी हल्ला करून जे पहलगाममध्ये हत्या केल्या होत्या, या हत्येचा बदला भारतीय सैनिकांनी घेतलेला आहे. अगदी 16व्या दिवशी थेट भारतीय सैनिक पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी तेरावा घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि यामध्ये किती पाकडे ठार झाले हे पंतप्रधान, पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी सांगितलंय की 26 ठार झाले. लवकरच आकडा कळेल आणि तो आकडा सुद्धा DS न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला देईन. परंतु तुम्हालाही माहिती आहे की भारतीय सैनिकांना एवढं जोशपूर्ण आणि ठोसपणे अभ्यासपूर्ण हल्ला जर केला असेल तर यामध्ये नेमकी किती ठार झाले असतील तुम्ही सुद्धा माहिती घ्या, तुमच्या सुद्धा लक्षात येईल. एका आतंकवाद्याच्या कुटुंबातले, म्हणजे जो आतंकवादी आहे जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहर, याच्या एका कुटुंबातले 14 जण एकाच ठिकाणावर ठार झाल्याची माहिती ही आपल्याला आली, मी तुम्हाला दिलेली सुद्धा आहे. मग एका ठिकाणी 14, त्याच्या आजूबाजूचे किती, त्याच्या सोबत असलेले किती आणि 9 ठिकाणावर हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी किती ठार झाले असतील याची बेरीज ही लवकरच करून तुम्हाला DS न्यूजच्या माध्यमातून मी या ठिकाणी देईल. मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सबस्क्राईब केलं असेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.